सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
कवठेमहांकाळ स्मशानभूमीमध्ये भोंदूगिरीतून घाणेरडा प्रकार. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला अज्ञात लोक करतात पूजा. कवठेमहांकाळ ते थबडेवाडी मार्गावर स्मशानभूमीजवळ रस्त्यातच अज्ञात व्यक्तींनी भोंदूगिरीतून भोपळा कापून कणकीची बाहुली बनवून नारळाची पूजा करून एका बुट्टीमध्ये करणीचा प्रकार करून टाकल्याचा प्रकार सकाळी उघडकीस आला आहे. अतिशय घाणेरड्या पद्धतीने घाणेरड्या विचाराच्या लोकांनी केलेल्या प्रकाराने आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी अतिशय संतप्तपणे प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला कोणीतरी माणूस असे प्रकार करतो, त्यामुळे महिला घाबरतात अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. भोंदूगिरी, फसवेगिरी व नागरिकांना घाबरविण्यासाठी असले उद्योग काही जण करीत असतात. अशा अफवांवर, भोंदूगिरीवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, कोणत्याही गोष्टीला घाबरून जाऊ नये असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. आज सकाळच्या सुमारास एका व्यक्तीने आमच्या न्यूज चॅनलला घडलेला प्रकार सांगितला. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, त्यामुळे महिला वर्ग पहाटेच्या आरतीला मोठ्या संख्येने महाकाली मंदिरात येतात. थबडेवाडी व वीज बोर्डपासून राहणारे अनेक नागरिक स्मशानभूमीच्या रस्त्याने मंदिराकडे येतात. पहाटेच्या सुमारास काही नागरिकांनी हा घृणास्पद प्रकार उघडकीस आणला. स्मशानभूमीलगत रस्त्याच्या मधोमध भोपळा कापून एका बुट्टीमध्ये ठेवलेला आहे. तो काळ्या कपड्यांमध्ये बांधलेल्या बुट्टीमध्ये आढळून आला आहे. नारळाची पूजा करून नारळ त्या ठिकाणी ठेवलेला मिळून आला आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला असले घाणेरडे प्रकार अज्ञात लोक करतात असे आजूबाजूचे लोक सांगत आहेत. पुढच्या वेळी असले प्रकार केल्यास शोधून काढून शहरातील नागरिकांसमोर चोप मार दिला जाणार आहे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.